हे जे लोकप्रतिनिधी आहेत हे बेरोजगाराकडे लक्ष देत नाहीत, हे बाकी भानगडीकडे लक्ष देतात.
की विकासाचा फक्त गुमजाव केला जातो, पण खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात मात्र विकास या ठिकाणी उतरलेला नाही.
जे जे कोणते राज्यकर्ते होऊन गेले त्या राज्यकर्त्यांनी एम I D सीच्या बाबतीत अजिबात सकारात्मक विचार आतापर्यंत केलेला नाही. आत्महत्याग्रस्त हा जिल्हा म्हणून ओळखला जातो. हा कलंक कधी ना कधी पुसला गेला पाहिजे.
वर्षामध्ये की कमीत कमी स्वतःचाच विकास लोक करू राहिले.
आवाज महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्नावरती विविध जनतेशी आपण संपर्क साधणार आहोत आणि चर्चा करणार आहोत की त्यां त्यांचे काय प्रश्न आहेत, किती भेडसावत आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काही नेते आहेत. आपण त्यांना विचारूया की नेमके बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये असे कुठले प्रश्न भेडसावत आहेत जनतेला.
अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. आपण बघितलं असेल की या मतदारसंघामध्ये बेरोजगारांच्या हाताला काम नाही. सोयाबीन आणि कापूस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये पिकवला जातो. याच्यावर कुठं प्रक्रिया उद्योग नाही. आपण जर ग्रामीण भागामध्ये गेलो तर शेतरस्त्यांची इतकी वाईट व्यवस्था आहे की टोंगळे इतकले बैल त्या ठिकाणी फसतात, गाडी त्या याच्यातून जात नाही, त्या शेतरस्त्यासाठी जात नाही. असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे या ठिकाणी प्रलंबित आहेत. आपण बघितलं असेल की विकासाचा फक्त गुमजाव केला जातो, पण खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात मात्र विकास या ठिकाणी उतरलेला नाही. गावगाड्यातल्या सर्वसामान्य माणसाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, तो विकास अजून कुठं या ठिकाणी दिसत नाही. आपण बघितलं असेल गावखेड्यात अजूनसुद्धा देश स्वतंत्र झाल्यानंतरसुद्धा अनेक गावामध्ये या ठिकाणी वीज नाही, पाण्याची या ठिकाणी व्यवस्था नाही, शेतीला सिंचनाची व्यवस्था नाही. या ठिकाणी मोताळा तालुका हा संपूर्णपणे ड्राय झोनमध्ये आहे. त्या ठिकाणी शेतीला सिंचनाची व्यवस्था नाही, शेतीला वीज दिल्या जात नाही. वन्य प्राण्यांचा एक सगळ्यात मोठा या ठिकाणी प्रश्न पिकाचा हौदस घातला जातो.
सर, या ठिकाणी पाण्याचा इतका बिकट प्रश्न आहे ह्या बुलढाणा शहरामध्ये आणि बुलढाणा विधानसभेमध्ये. आता मी ज्या इलाक्यात राहतो, सागवण एरियामध्ये, तिथं आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही आणि आलं बी तर इतकं दूषित पाणी की तुम्ही आता शहरामध्ये या पाण्यामुळं तापाची साथ पासून पूर्ण दवाखाने ओव्हरफ्लो झालेले आहे. इथं इतकी बिग आणि प्रत्येक रोडला सगळ्या पाईपलाईनी अशा उखडून फेकल्या. इथं विकास नावाची चीजच नाही या बुलढाण्यामध्ये.
नाही, उच्च शिक्षणाकरता तर शासकीय कॉलेजेस नाही आहे, प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, परंतु M B B S, B M S, engineering हे शासकीय कॉलेज एकही बुलढाणा जिल्ह्यात तरी नाही आहे.
रोजगारांचा प्रश्न हा बुलढाणा जिल्ह्यासाठी फार अतिशय महत्त्वाचा होऊन बसलेला आहे गेल्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून आणि आजपर्यंतसुद्धा येथील जे जे कोणते राज्यकर्ते होऊन गेले त्या राज्यकर्त्यांनी एम I D सीच्या बाबतीत अजिबात सकारात्मक विचार आतापर्यंत केलेला नाही. या हा बुलढाणा जिल्हा कृषी बहुमूल्य जिल्हा आहे. कृषीवर आधारित प्रक्रिया उद्योग या जिल्ह्यात नाहीत, प्रक्रिया उद्योग नाहीत. साधं जर पाहायला गेलं तर कोल्ड स्टोरेज नाहीत. आता शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर आता एका दादांनी आमच्या सांगितलं की आधुनिक पद्धतीनं शेती कशी करता येईल, पण आधुनिक पद्धतीनं शेती करताना फळबाग योजना आहेत त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाहीत. त्यांचे त्यांची अंमलबजावणी होती की नाही या नेते मंडळी त्याच्याकडे ध्यान देत नाहीत. ह्या योजना पोचल्या पाहिजेत. पश्चिम महाराष्ट्रात याच्यावर फार चांगल्या प्रकारे काम केलं जातं आणि म्हणून तिथला शेतकरी सुखी आहे. आपल्या इकडे त्याच्यावर काम होताना दिसत नाही, म्हणून इथं आत्महत्याग्रस्त हा जिल्हा म्हणून ओळखला जातो. हा कलंक कधी ना कधी पुसला गेला पाहिजे. या जिल्ह्याला मातृतीर्थ जिल्हा म्हणून महाराष्ट्रात नव्हे देशात ओळख आहे, परंतु शेतीवर आधारित हा जिल्हा असल्यामुळं इथं प्रक्रिया उद्योग अजिबात नाहीत. एम I D C कोणतीही डेव्हलप झालेली नाही. एम I D सीत हे जर प्रक्रिया उद्योग आले तर इथल्या बेरोजगारांनासुद्धा काम मिळेल, शेती हा व्यवसायसुद्धा सुधारेल आणि त्याच्यातून शेतकऱ्याची प्रगती होईल, आत्महत्यासुद्धा थांबवल्या जातील.
युवक हा प्राथमिक शिक्षण किंवा उच्च शिक्षण घेऊन त्याचं शिक्षण पूर्ण करतो, परंतु शिक त्याच्या पुढील त्याला नोकरीसाठी एक तर संभाजीनगर, पुणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागते. स्थानिकमध्ये कोणताही मॅन्युफॅक्चरिंग प्रकल्प प्रकल्प नाही आहे, तो प्रामुख्याने व्हायला पाहिजेत. कारण युवकांची अशी इच्छा असते की आपण शिक्षण घेतल्यानंतर आईवडिलांचा सांभाळ करावा, पण तो त्याच्या जो त्याची इच्छा असती तो कुठेतरी त्याची गुदमरलेली असते आणि तो आपल्या आईवडिलांना, आपल्या कुटुंबियांना सोडून बाहेरगावी त्याला जॉब करायला जावं लागतं. पण आज हा प्रामुख्याने असा युवकांचा हा प्रश्न आहे की कुठेतरी बुलढाणा विधानसभा किंवा बुलढाणा मुख्यालय जिल्ह्याच्या ठिकाणी, या जिल्ह्याच्या ठिकाणी एक मॅन्युफॅक्चरिंग प्रकल्प किंवा मुलं इंजिनियर होता, पण इंजिनिअरिंगसाठी इंजिनिअरिंग झाल्यानंतर जॉबसाठी त्याला पुणे मुंबई जावं लागतं. पण एक प्रॉपर जर बुलढाणामध्ये काही असे प्रकल्प झाले तर युवकांनाही त्याचं समाधान होईल आणि त्यांनाही रोजगार लागेल.
विकासाच्या मुद्द्यावर बुलढाणा जिल्हा कितपत पुढे गेला हे आता सर्व काही कोणाला सांगायचं काम नाही आहे. विकास या ठिकाणी असं झालेलं आहे की बा अगोदर बऱ्याचशा मंडळींनी की बा बुलढाणा जिल्ह्याचा विकास व्हावा यासाठी प्रयत्न भरपूर केले, परंतु आता तर हे असं झालं की या पाच वर्षामध्ये की कमीत कमी स्वतःचाच विकास लोकं करू राहिले. इथं नागरिकांचा, शेतकऱ्यांच्या विकासाचा काही प्रश्न नाही आहे. मागासलेला जिल्हा आहे. या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना वाटतं बेरोजगारी वाढली, बरेचसे रो रोजगार बेरोजगार आता शेतीनिष्ठ व्हायला व्हायला पाहू राहिले, परंतु शेती मालाला भाव नसल्यामुळं शेती हा व्यवसाय दुर्लक्षित होत चालला. आणि असं म्हणावं लागतं की बा शेती हा दुर्लक्षित व्यवसाय, कारण शेतीत जेवढं उत्पन्न होतं त्या उत्पन्नाच्या आधारित किमतीवर त्याला भाव भेटत नाही. आता आपण पाहिलं की या शासनाने एक रोप एक योजना काढली की हेक्टरी पाच हजार रुपये मदत, एका हेक्टरमध्ये कमीत कमी अठरा ते वीस क्विंटल सोयाबीन पिकते आणि त्याला सात हजार भाव म्हटलं तर दीड लाखापर्यंत त्या सोयाबीनचं उत्पन्न खर्च वजा जाता होतं. परंतु आता अर्ध्या किमतीवर आल्यामुळं साठ सत्तर हजार रुपये त्या शेतकऱ्याच्या हातात पडतात आणि साठ सत्तर हजारानं गव्हर्नमेंट सरकार त्या शेतकऱ्याचे हे किंमत त्याची त्याची ठोकू राहिले आणि त्याला फक्त पाच हजार रुपये हेक्टरी मदत देऊ राहिले, ती बी फुकट देत नाही. अर्ज करा, फाटे करा, अमुक करा. आणि बेरोजगारी कशी दूर होणार आहे? क बेरोजगार युवकांना वाटतं शेती करावं, दुग्ध व्यवसाय करावा, पण व्यवस्थित भाव भेटत नाही. त्याच्यामुळे बे हे जे बेरोजगार आहे हे शेतीकडे बी वळू शकत नाहीत. या ठिकाणी हे जे लोकप्रतिनिधी आहेत हे बेरोजगाराकडे लक्ष देत नाहीत, हे बाकी भानगडीकडे लक्ष देतात.
वैद्यकीय व्यवसायाच्या बाबतीत तुम्हाला बोलायचं झाल्यानंतर आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये कुठे शासकीय मेडिकल कॉलेज आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये नाही आहे. आणि ज्या आपल्या इथं प्रायमरी हेल्थ सेंटर आहेत त्याच्यामध्ये ज्या मागच्या काही काळामध्ये कशा प्रकारचा घोटाळा झाला, काही घोटाळे त्या ठिकाणी उघडकीस आले, परंतु शासन दरबारी त्याच्या कुठल्याही प्रकारची त्याची नोंद घेण्यात आली नाही.
तर हे आपल्यासोबत बुलढाणा जिल्ह्यातील आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील काही नागरिक आणि काही नेते मंडळी होती. त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील विकासावरती पूर्ण प्रकाश टाकलेला आहे. बुलढाणा हा मागा क मागे कसा आहे आणि मागासलेपणाचा हा कलंक हा कसा पुसून काढला जाईल यावरती आता विचार होणे गरजेचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.